Hi hello friends, Shri Swami Samarth सर्वांना. <clears throat> तर मी आज आईच्या गावाकडे जात होते, म्हणजेच माहेरी जात होते. तर खूप दिवसांना आज मी बसचा प्रवास केला होता आणि सध्या आता पावसाचं वगैरे वातावरण चालू असल्यामुळे गाडीवर किंवा गाडीमध्ये नकोच वाटलं, <clears throat> म्हणून त्याच्यासाठी बसमधलाच प्रवास सेफ वाटला मला, म्हणून मी बसमध्येच प्रवास केला. आणि घरी आल्यानंतर परत दुसऱ्या दिवशीची इडलीची वगैरे तयारी केली आणि सर्वजण मुलं वगैरे होते, त्याच्यामुळे आम्हाला जास्तीचं पीठ बनवावं लागलं. आणि परत प्रत्येकाच्या मनावर असतं, कुणाला इडली आवडते, कुणाला डोसा आवडतो, त्याच्यामुळे जास्तीचं पीठ करून ठेवला होता. आणि लगेच आम्ही संध्याकाळचा दाबेलीचा बेत बनवला. दाबेली वगैरे करून खाल्ली. आणि पावसाचे दिवस म्हटल्यानंतर काहीतरी असं चटपटीत आणि <clears throat> short काहीतरी फास्ट फूड रेसिपी करून खावीशी वाटते. तर वडापाव, दाबेली किंवा भजी, कांदा भजी वगैरे, मिरची भजी वगैरे अशा पद्धतीचं तर आम्ही दाबेलीचा बेत केला होता. दाबेली वगैरे केली आणि थोडासा अंधार वगैरे वाटत होता, लाईट गेली होती. तर दुसऱ्या दिवशी वगैरे मस्त आंबे खाल्ले आणि आंबे खाताना <clears throat> do not डिस्टर्बच वाटत होतं, कारण कोणी बोललं तरी बोलायला वेळ नव्हता. मस्त मन लावून आंबे वगैरे खाल्ले आणि खूप मजा आली. आईचे आंबे आले नव्हते, पण बाहेरचे विकत घेतले होते आईच्या इथं, त्याच्यामुळे मस्त लागले आंबे वगैरे पण. आणि परत आम्ही संध्याकाळी 4-5 वाजता तेलच्या बनवून खाल्ल्या. तर मस्त चुलीवरचा स्वयंपाक, जेवण खूप छान वाटलं. आणि गॅसवरचं तर रोजच खात होतो आपण, त्याच्यामुळे कधीतरी चुलीवरचं वगैरे जेवण करून खावंसं वाटतं बनवून. आणि गावाकडे शक्यतो चूल, सरपण वगैरे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं असतं. आणि सिटीला जरी खाऊ वाटत असेल तरी चुलीचा प्रश्न राहतो, सरपणचा प्रश्न राहतो, त्याच्यामुळे वगैरे चुलीवरचं जेवण मिळतच नसतं शक्यतो. आणि अशा पद्धतीनं तेलच्या बनवल्या. तुम्हाला तेलचीचा उंडासुद्धा दाखवते कशा पद्धतीनं केला ती. हे अशा पद्धतीनं करायचं. आतमध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेलाचा हात लावून घ्यायचा आणि परत मध्ये सारण वगैरे भरून घ्यायचं. आणि अशा पद्धतीनं सारण भरायचं आणि उंडा बंद करून घेतला. आणि परत आम्ही दुसऱ्या दिवशी मला बेलाचं तांब्या वगैरे करून पाहिजे होता, तर अशा पद्धतीने आम्ही बेलफळ काढून आणले आणि त्याच्यामधली गर वगैरे बाजूला काढला आणि त्याचे तांबे बनवले. तर भरपूर बायकांनी बनवले होते, त्याच्यामुळे मलाही बनवायचं होतं. तर आईच्या इकडं तिथं झाड वगैरे होतं बेलाचं, त्याच्यामुळे आम्ही तिथले बेलाचे फळं आणले आणि त्याच्यामधलं गर काढून अशा पद्धतीनं तांबे वगैरे बनवून घेतले.
अशा पद्धतीचा होता आईच्या इकडचा माझा छोटासा ब्लॉग. तर भेटूया परत नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.